नमस्कार शेतकरी मित्रांनो, केबी बायोमधून मी ईश्वर जाधव आणि आज आपण आलेलो आहे सोलापूर जिल्ह्यातील वेळापूर या गावामध्ये आणि आपल्या बरोबर आहेत आज युवा प्रगतशील शेतकरी धनाजी माने सर. त्यांना आपला pH Tuner हा प्रोडक्ट वापरलेला आहे आणि रिझल्ट कसे आलेले आहेत आज आपण त्यांच्याकडूनच ऐकून घेऊया. तर धनाजी सर, पहिल्यांदा तुमच्याविषयी आम्हाला तुमची माहिती सांगा.
धनाजी रामचंद्र माने, वेळापूर कुसा चव्हाणवाडी या ठिकाणाला वेळापूर लगत शेती आहे. तर एक्क्याण्णव पंचेचाळीस पंच्याहत्तर तीन वेळा झिरो दोन नंबर आहे.
मोबाईल नंबर सांगा सर आपला. बर, तर तुम्ही हा आमचा pH Tuner हा प्रोडक्ट वापरला, तर तुम्ही कसा वापरलेला तो?
ड्रीपमधनं सोडलेलं आहे दीड महिन्यापूर्वी.
हा
तर त्या अं, सोडल्यानंतर साधारण कांडीची ऊसाची जाडी जी आहे ती वाढली, कांडीची साईज पण वाढली आणि पानाचा हिरवापणा पोत वाढला आणि ड्रीप ही साफ झालेली आहे त्यामुळे.
हा बर बर, तर शेतकरी मित्रांनो, हा आहे त्यांनी राखलेला खोडवा आहे.
आणि
लागण जी केली होती ती तुटून गेलेली आहे. तर हा किती दिवसाचा खोडवा आहे आपला?
ही चार महिन्याचा खोडवा आहे.
तर तुम्ही बघू शकता की हा चार महिन्याचा खोडवा आहे. ह्याची हिरवेपणा, त्याची साईज, त्याची रुंदी आणि ते जमिनीमध्ये झालेले प्रक्रिया, त्याच्यामुळे भुसभुशीत सगळी जमीन झालेली आहे. तर आमच्या इतर शेतकरी बांधवांना तुम्ही काय सांगाल आमच्या pH Tuner विषयी?
pH Tuner हे वापरून प्रत्येक शेतकऱ्याने घ्यावा, म्हणजे त्यांना स्वतः रिझल्ट कळेल. प्रत्येकाने एकदा वापरून बघितल्यानंतरच त्याचा रिझल्ट कळेल.
ठीक आहे. तर तुम्हाला जर आमच्या नवीन नवीन व्हिडिओ पाहिजे असतील किंवा आमच्या शेतीविषयक माहिती पाहिजे असेल तर आमचा खाली नंबर दिलेला आहे, तुम्हाला तिथून सगळी माहिती आणि आमच्या प्रोडक्ट विषयी सगळे डेमोस्ट्रेशन पाहायला मिळतील. धन्यवाद.